हॅलो एव्हरीवन, आज आम्ही तुमच्यासोबत शेअर करणार आहोत एक मिनी व्लॉग आणि त्या मिनी व्लॉगमध्ये आम्ही आलेलो आहोत म्हाडस डॅमवर.
कुठे आला तू? बोल ना. डॅम बघायला. कुठला डॅम आहे हा? Mhadas dam.
म्हाडस डॅम म्हणजे murbad तालुक्यामध्ये असणारं एक छोटंसं गाव आहे म्हाडस आणि म्हाडस गावापासून दोन किलोमीटर अंतरावर एक डॅम आहे, धरण आहे, ज्याचा सो जिकडे आम्ही आज फिरायला आलो आहे आणि तिकडचा व्हिडिओ मी आज तुमच्यापुढे टाकणार आहे.
बाबू खाली बघ कोण आलाय.
तर आज बघूया की किती छान असं धरण आहे हे आणि तुम्हालाही आवडेल.
दीदी, ए दीदी.
त्यामुळे आपला चॅनल व्हिडिओ बघण्यापूर्वी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि पुढचा व्हिडिओ असाच बघत राहा.
असं बोलतो.
हा जो रस्ता आहे हा डॅमकडे जाण्याचा रस्ता आहे, जो खाली जातोय. खाली आप गेल्यानंतर आपल्याला आपल्याला बघायला मिळणार आहे वरून किती सुंदर पाणी येते बघा, दिसतंय तुम्हाला? हे बघा, वरून असं धरणावरून छानपैकी पाणी येतंय खाली. एका साईडनं दुसऱ्या साईडला जाण्यासाठी हा बघा छोटासा पूल आहे. इकडनं आपण वरती जाऊ शकतो. ज्या साईडनं आपल्याला अजून पाणी दिसणार आहे ते पण आपण मी तुम्हाला दाखवतेच आहे. ridhan ऑलरेडी इथे येऊन थांबलेला आहे अगोदरच. आजूबाजूला पूर्ण हिरवळ आहे, पूर्ण हिरवळ निसर्गरम्य वातावरण आहे. जेव्हा जास्तीचा पाऊस असतो तेव्हा हा या ब्रिजवरून पाणी जाते, पूर्ण पाणी पूर्ण वरून जाते. हे बघा, तुम्ही बघू शकता किती सुंदर असं दिसतंय सगळं नजारा. हा आम्ही आलो मुलांसोबत पाण्यात spruha बघा कसं बघते रिधानला माझ्यासोबत.
बाबू जा.
माझ्यासोबत सगळे आहे. फ्रेंड अन्वी, ridhan
तू उडव ना पायात.
म्हणायचा आलेलो.
हाताला पकड.
हे सगळेजण फॅमिलीसोबत किंवा मिस्टरांसोबत आले होते. किंवा मी ऑफिसमध्ये असताना मला यांनी व्हिडिओ कॉल केलेला. त्यासोबतच माझ्या मैत्रीण पण मला दिसतात समोर आलेल्या. खूप दिवसानंतर मुलींना पण बघायला मिळालं. तुम्ही बघू शकता, मला पण व्हिडिओ कॉलमध्ये मी पाणी बघत होते. खूप सुंदर अशा प्रकारे दिसतं सुंदर वातावरण आणि खूप छान वाटतं. इकडे मला फोटो दिसतात. बघूया. पाणी येतंय आणि तरण्यासारखं चालू आहे. मासे वगैरे दिसतात, त्यामुळे पण आधी मजा आली.
spruha, spruha, बाबू शेठ उडव ना. मागे उडव, मागे मा मावशीच्या अंगावर उडवा.
पाऊस आलाय. सुमित कुठे आला? हे spruha, हाय. बाबू शेठ, हात कर ना, हाय कर ना. ही आहे रवीनाची फ्रेंड बबली आणि मनाली आणि दोघांचे मिस्टर. हे पिल्लू इकडे बघ ना, पिल्लू इकडे बघ. नाव काय तुझं? हा, काय? श्राव्या. श्राव्या, अच्छा ठीक आहे.
अशा प्रकारे सगळ्यांनी खूप मस्त धमाल केली आज. डॅमवर मस्ती केलेली आहे.
झाली. सुमित, याला घे, याला घे.
बाजूला सुमितने पप्पाचा फोटो खूप काढलेला आहे. खरं तर फोटो वगैरे काढण्यासाठी खूप छान असं खरं तर डॅमवर फोटो खूप छान फोटो काढण्यासाठी खूप छान असं एकदम नॅचरल आणि बघा greenery वगैरे खूप छान फोटो खूप छान.
स्पृहा, बाबू शेठ, सुमित, हा.
काय पॅन्ट खाली करू. ठीक आहे, करतो. चल इथनं इथं पाहिजे पाहिजे इथं चल ना.
बराच वेळ मुलांचं पाण्यामध्ये मनसोक्त खेळून झालेलं आहे आणि आता मुलं परत निघालेली आहेत घरी जायला. आज पूर्ण दिवस त्यांनी खूप जास्त धमाल केली, मस्ती केली, मज्जा केलेली आहे आणि ते सगळे मोमेंट्स मी तुमच्यासोबत शेअर केलेत मित्रांनो. तर माझा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. Thank you.